नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मध्ये आपण पाहणार आहोत मुंबईमधलं सर्वात मोठं गणपती वर्कशॉपला आपण भेट द्यायला चाललो आहे. सो मित्रांनो, आज संडे होता, ऑफिसमध्ये थोडं काम होतं आणि ऑफिसवरून डायरेक्टली आम्ही चाललो परेलला वर्कशॉप पाहण्यासाठी. तुम्ही आमच्यासोबत येणार आहेत कंटिन्यू आणि जाण्याचा प्रवास तुम्ही हा कंटिन्यू पाहत राहा. फायनली आम्ही पोहोचलो गणपती वर्कशॉपमध्ये. आज संडे असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. सो मित्रांनो, फायनली मी गणपती वर्कशॉपमध्ये पोहोचलो आणि इथं तुम्ही मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता मूर्तीचं रंगवण्याचं काम चालू आहे. मुंबईमधलं सर्वात मोठं वर्कशॉप म्हणून ओळखलं जाणारं परेलमधलं गणपती वर्कशॉप आहे.
तूच माझी आई देवा, तूच माझा बाप. गोड मानुनी घे सेवा, पोटी घाल पाप.
चुकलेल्या कोकराया वाट दाखवाया, घ्यावा पुन्हा अवतार बाप्पा मोरया.
काय वाहू चरणी तुझ्या माझे असे काय, माझा श्वास ही तुझीच माया, तुझे हात पाय. काय वाहू चरणी.
हो मित्रांनो, मी आणि मनोज गणपती वर्कशॉप पाहून आलो. अप्रतिम मूर्त्या बनवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात हा छोटासा प्रयत्न होता तुमच्याबद्दल दाखवण्याचा, मुंबईमधलं गणपती वर्कशॉप कशा पद्धतीनं आहे ते. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.